प्रेमाची बदलती व्याख्या, सतत कानावर येणाऱ्या घटस्फोटाच्या चर्चा, नात्यांचे बदलणारे रंग हे सध्याच्या परिस्थितीत आपल्याला सतत बघायला मिळतं. असं म्हणतात की कलियुग आलंय, पण मग यानंतर असं काहीतरी बघायला मिळतं की परत वाटू लागतं नात्यामधलं प्रेम आणि माणसांमधली ओढ अजूनही जिवंत आहे. आणि याचं उत्तम उदाहरण ठरलंय सोलापूरचं एक जोडपं, अंजली शिंदे आणि आकाश नारायणकर. अंजली आणि आकाश नारायणकर हे लोकप्रिय रील स्टार कपल आहे आणि ते खऱ्या आयुष्यात सुद्धा एकमेकांचे पती पत्नी आहेत. आणि या मराठी जोडप्यावर साऊथ इंडस्ट्रीने चित्रपट सुद्धा बनवलाय. कारण आहे या जोडप्याचा संघर्ष. काही वर्षांपूर्वी अंजलीला ब्रेन ट्यूमरचं निदान झालं. त्यात तिचा एक छोटा अपघात झालेला. या अपघातामुळे तिच्या डोक्याला 6 टाके पडले होते. एक्स-रे आणि MRI केल्यावर अंजलीच्या मेंदूला गाठ असल्याचं समजलं. ही गाठ तिला लहानपणापासूनच होती, त्यामुळे अंजली वाचणार नाही असं डॉक्टरांनी सांगितलं. पण आकाशला त्याच्या प्रेमावर आणि स्वामींवर पूर्ण विश्वास होता. त्यामुळे आकाशने हार मानली नाही आणि अंजलीची शस्त्रक्रिया झाली. पण यामध्ये तिला अर्धांगवायूचा झटका आला आणि तिच्या शरीराची एक बाजू पूर्णपणे निकामी झाली. पण तरीही आकाशने तिची साथ सोडली नाही. त्याचा प्रेमावरचा आणि स्वामींवरचा विश्वास डगमगला नाही आणि अखेर त्यांचं प्रेम आणि स्वामींवरचा विश्वास जिंकला. अथक प्रयत्नानंतर आता अंजली हळूहळू बरी होतीये आणि आता लवकरच हे जोडपं आई बाबा सुद्धा होणार आहे. एवढंच नाही तर या दोघांच्या जीवनावर आधारित लव्ह you Muthu हा चित्रपट सुद्धा येतोय. या चित्रपटाच्या प्रमोशनच्या वेळी आकाश भावूक झाला. तो म्हणाला की मी एवढा मोठा नाही, पण माझ्या प्रेमाने मला मोठं बनवलंय. माझ्या स्वामींनी मला जिंकवलंय. आमचा एवढा आदर केल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. अजूनही देवातलं देवपण आणि माणसातलं माणूसपण जिवंत आहे याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. तुम्हाला या जोडप्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.